बरं, सध्या त्या जी आर बाबतीत कथन करणारे बरेच कायदेतज्ञ जन्माला आलेले आहेत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने त्या जी आर ची व्याख्या मांडतोय, परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य पद्धतीने त्या जी आर ची व्याख्या करतो. त्या जी आर ची व्याख्या अशी आहे की एक मजबूत किल्ला पूर्वी होता, ज्यामध्ये सगळं आरक्षण बिरक्षण असे मोठमोठे मंडळी, सामान्य लोक, नेते बिते बसलेले आहेत. त्या किल्ल्यात भरपूर अशी लोक आहेत की ज्यांनी आरक्षण घेऊन ते त्याचा उपभोग घेत आहेत. हा जी आर म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी त्या किल्ल्याचा दरवाजा तोडलेला आहे. आता जे काही सामान्य जनता आहे, जे काही मराठा बांधव आहेत, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने त्या किल्ल्यात शिरायचं आहे आणि आपली जागा निर्माण करायची आहे, अशी माझी त्या जी आर बद्दल व्याख्या आहे. दुसरी गोष्ट, या जी आर नंतर बरेच लोक जे कोर्टात गेलेले आहेत तर त्या जी आरच्या विरोधात जाणार आहेत. तर माझे परम मित्र ॲडव्होकेट गणेश मस्के यांनी सध्या नुकतंच या बाबतीत एक केवीट दाखल केलेला आहे. याशिवाय सदावर्ते जो काड्या करतोय त्या काड्यांना उत्तर देण्यास आम्ही दोघंही खंबीर आहोत. तरी जे जी आर आला आहे त्याच्यावर मराठा बांधवांनी आनंद व्यक्त करावा अशी मी त्यांना विनंती करेल. धन्यवाद.